वारणेकर, काय झालंय वारणेकर, काय झालंय? मला इथे डिस्टर्ब करू नका बरं.
आवाज जातोय सगळ्यात लाईव्ह मध्ये.
इथं माझं लक्ष नाही. काय करणार?
हॅलो, बाळाराम अण्णा यादव कुठं?
पंच काय म्हणते ते ऐकायचं. तुला पंचाचा निर्णय मान्य आहे का नाही? चला ऐकतोय तो. त्याला म्हणतात नम्रता. टाळ्या करा त्या पोराला, टाळ्या करा.
हॅलो
वारणेत नाही नाही कारण
हॅलो हॅलो, बाळाराम मारुती कदम काका कुठं असेल त्याने स्टेजवर यायचं आहे.
मोरेची कुस्ती लागल्या बेलवड्या हवेलीच्या पोराबरोबर. चार कुस्त्या, चार पंच, शिस्तबद्ध नियोजन, निघून जाण्याचा प्रयत्न आहे. आणि हो सोडा आता, सोडा सोडा सोडा. तुलाही माहित आहे रनिंग कुस्तीमध्ये बाहेर गेले की परत समोर लावते. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. रेम्या डोक्याचं काम नव्हतं. कुंडल विजय झाला. प्रत्येक कुस्तीत तावून सुलाखून लावलेली आहे. कुणाच्या गळ्यात विजयाची माळा जाईल सांगता येत नाही. आजचं मैदान आहे एक कौतुक आहे हिंगणगावचा, तमाम देणगीदारांचा. देवराज मदने कुंडल आणि प्रदीप मुसळे विटा, राष्ट्रकुल विटा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज मोरे होणारा पोरगा कार्तिकचा चिरंजीव, वडील हजर आहे. जरा हात वरती करा, जरा बघू दे. आज बघितलंय सगळं अनेकांनी. कार्तिक मोरे.